आयला काय चाललं गड्या शिरपतरावचं? शिरपतरावला खुश खबर देऊ ना.
या.
राम राम. काय चाललंय?
आले काय नाही, पोरं सांभाळतो ना.
हा का? आयला भारी ड्युटी लागली बा.
हा मग का
हं? हं.
काय होतं लय लांब हं?
काय काय नाही, एकदम निवांत. चला म्हणलं लय दिवसाची भेट झाली नव्हती, भेटून यावा.
मी आता वेगळंच ऐकलं तेवढं.
काय
खरं का खोटं का लोक म्हणत्या?
काय ऐकलं पण मग?
बायको कोणी म्हणतो मग
बायको नाही केली रे. या बाय शिरपतराव, व्हायचं काय माहिती का, बायकोला जर म्हणलं ना जेवायला दे, याला दे, त्याला दे, तर ती काय करायची, थांबा करते, हे करते, ते करते.
हं.
एक दिवस सटकलंच माझं डोकं.
हां
तिला म्हणलं मी बाई आणील बरं का, मला मग म्हणू नको. चायला मग तिला वाटलं काच आणतो. हं? मग सटकलं माझं इतकं डोकं फिरलं ना, म्हणलं ना चायला बोलल्यापेक्षा करूनच दाखवा. आणि ती एक दिवस म्हणलीच म्हणे अं, आणच म्हणे बायको. आणली बाई.
मग काय म्हण मकर भांडण झाली सगळे, मकर भांडण झाले.
हं? आणली ना बाई डायरेक्ट पगार. हां नाही काल भांडणं झाले, आता इतकी मजा आहे ना <laughs> विचारूच नको.
तो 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 स्वभाव मला माहिती, तू नाक जाऊन देत पण शंभर जाऊन देत नाही.
बायको बायको हं? हा बायको म्हणते मी देव का, ती म्हणते मी देव, काय दोघात भानगडी.
<laughs> काम तर तो होतंय ना.
<laughs> इतकी शावा इतकी भारी काम झालं ना.
<laughs>
हा मग तुझं काय चाललंय?
माई लय कटकट करते भाऊ.
हा का?
लय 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 आवदास आहे आता काय सांगायचे.
हां हा ना.
मीच सांभाळू जाणार ती. मी जर नसलो ना काय हा ते काय ते पोरं पाहिले ना येड्यावानी करते.
हां
त्या पोराला हाक मार पडते.
हा का? ए जाय बाबा, हिला घेऊन जाय.
जा
हं. जा घेऊन जाय. हं.
जाय का बाय, जाय का बाय.
बरं का शिरपतराव, तशी आपली कटकटच गेली बघ पुन्हा.
हिला काय करावं आज?
हां तू तुझ्या तुझ्यासोबत बी असंच आहे का?
काय करू करू तेव्हा. अरे रे रे रे, तो तरी लय बरं होता.
हां हा का?
हिच्या ना वाटायला वाटेल लटकत नाही.
हा मग एक काम कर, तुला आयडिया सांगितलं ना, एकदा करून पाय.
हं?
अशी बायको सरळ होईल ना, अशी सुतासारखी सरळ होईल ना, तुझ्या डोक्याचं ताणच जाईल डायरेक्ट.
भाऊ त्याला हाती धरा, पण तिला हाती धरा नाही.
एक काम कर, जे मी आणले ना तीच देतो तुला, फक्त तिला सांगू नको.
हा हा का पण सगळं काम करून दे.
हा तुला काय सगळं काम करून घे तिच्याकडून, सगळं टोटल काम करून घे, कशालाच नाही म्हणत नाही.
हा हा ना खरं का?
हा अरे मग
आयच्या ना. बरं तुला किती पैसे द्यायला लागते
पैसे पैसे जास्त आहे भाऊ, दोन हजार रुपये रोज आहे, दोन हजार रुपये रोज.
ते? हं? अडीच घ्या मागू, पण सगळं काम करून दे ना.
हा का? पण मी काय म्हणतो, मला आणूनच दोन दिवस झाले, बायको इतकी नीट झाली ना, असं वाटतं तिला सुट्टी देऊन टाका आता.
कोण ना
जास्त एवढे पैसे कधी कवर देणार आपण? मला फक्त बायकोला नीट करायचं होतं म्हणून मी आणली होती.
मग तिचा वळवा शकत आता.
हा
बरं मी करतो.
चल येऊ का मग मी?
हां ये.
नेमकं म्हणलं चला लय दिवसाची भेटा झाली नव्हती, येतो मग. हा
नाही आता मा डोक्यात अकलच घुसली.
हा ना, यायला असं दाडा ना पुन्हा एकच नंबर काम.
तो एक जे चांगला मंत्र दिला आपल्याला, कान कान मंत्र.
मंत्र म्हणजे असं मंत्र आहे ना, असं कान मंत्राचे डायरेक्ट. येऊ का मग?
हा
चाल मग.
बरं झालं आता ना हिला डोकंच लागत आता. पाहू काय करते सामान.
का रे,
हा
अजून चक्र हाणते का तू?
काय करा मग, काय करू मग?
हं? अजून चक्र हाणते का तू? मिटलं नाही का?
काय मिटवायला लावताय आता तुम्ही मला?
हा मग काय करते घरी?
काय मिटवायला लावताय?
तुला जात नाही का वावरामध्ये?
बसा, आत्ताच आली आहे बा, माटीच्या हाते बा, आता चक्कर मारून आली.
हम्म.
बापरे किती ऊन आहे, उन्हात काम करावं लागतंय.
नाही तू राहिली पोरगी मोठी, तुला ऊन का सण होत?
नाही हे काय वावर शेतातच गेली होती, चक्कर घेऊन आली. बरं काय तुमचं आलं?
नाही नाही काय नाही, तुला माहिती नाही का माणूस आलो वाढून द्यावा, पाणी द्यावा, चहा ठेवा, काय सरबत करू का चहा करू?
हा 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 बरं तुम्ही आता काय मलाच तुम्ही सरबत करून आणा, लय कसं तरी होतंय बा, लय डोकं लय डोकं दुखू राहिलं.
तुझ्या पुढं हात जोडले बा म्या. तुझा त्रास काढता काढताय ना आयच्यानं मी निमा मात्रा झालो. कसं हे स्वांग माझ्या पदरात पडला असं. आवदास आहे तू, आवदासा लक्ष्मी नाही, आवदास आहे तू.
हा आणि तुम्ही?
मी महादेव आहे, महादेव आहे बोळा साळा महादेव.
हा कुठला महादेवा?
हं, धुतला तांदूळ आहे मी, महादेव आहे बोळा.
धोत्र्या धोत्र्या महादेव.
नाही धुतला तांदूळ आहे मी.
हा ना मग धोत्र्या महादेव म्हणतात त्याला.
हं. हा बोळा साळा महादेव मी.
बोळा साळा महादेव, धोत्र्या महादेव.
ए तू काय मा तोंडी लागा जाऊ नको भाऊ, तुला हात जोडितो पार.
मग मला थंड करून आणावा जावा मस्त, मग निंबू सरबत करून आलाय वा.
हा
एवढं तर शेतीतून आले लय.
आज जर मला राग आलाच बघा, राग आला ना मी एक घर सोडून जाऊ का?
हा पिशी भरून देऊ का?
मग तुला मी नकोच आहे ना.
पिशी भरून देते ना मी, थांबा मग इथं थांबा, मी पिशी भरून आणते.
हं? आणि जे तुला गुढीच सांगतो, तू नीट वागणार आहे का नाही वागणार?
काय मी
नसन वागत ना तर मी दुसरी बायको करायला येणार नाही, मी दुसरी बाई आणायला येणार नाही.
मी नीटच वागते. दुसरी बाई आणायची हिंमत आहे का मग आता?
हा मग मी काय एवढं कमी का?
हा दुसरी बाई आणायचीच आहे का?
हा हा आणून द्या की जर तू यायचं तर मग मा हं.
आणायचीच आहे. तुम्ही खरंच बापाचे पोटचे असाल ना तर एक सोडून दोन बायका आणशाल.
हं. काय बोलली म्हणजे तू काय म्हणते ब- बापाच्या पोटचं?
काही नाही बोलले, जे ऐकलं तेच बोलले मी.
मग मी काय आले गेलेच आहे का?
हा
का ग मी आले गेलेच आहे?
असं बोललीच नाही मी. म्हणजे तुमच्या दम असल, दम दम असल तर बायको आणून दाखवा, नाही तर तुम्हाला असं समजल, खुळा समजल मी तुम्हाला, खुळा समजल मी तुम्हाला.
दम आहे ना. आ- अजून अजून मी चार बाया पो चार बाया पोसू शकतो, चार बाया, चार बाया पोसू शकतो मी अजून. हा का?
असल दम तर आणा, नसल दम तर घरात जा, माझ्यासाठी निंबू सरबत आणा.
हम्म. आहे बायको आणल्याशिवाय तो तोंडात पाहणार नाही मी.
बा बायको आणल्याशिवाय तोंडच पाहणार नाही.
हा चाललो तुला तर म- म- बाई शोधून आणतो. काय होत असेल जीव जाऊ का जिलेबी खाऊन करूनच आणतो, जाऊ द्या आता.
हा वाजा मला निंबू सरबत आणा,
हा लिंबू सरबत तू तू घे आता, मी ना बायकोच करून आणतो.
निंबू सरबत आणा बोलले.
कंचा तो तो मला नाही जायचं, मी तो नवरा, तू काय मा नवरा नाही.
म्हणजे तुम्ही आता कुठे चालले?
हां चाललो मी बाई पाहायला.
बाई पाहायला का तुम्हाला निंबू सरबत आहे, मला लय डोकं दुखतंय मला.
नाही जातो मी आता ना, तुझ्या रिशो पाहतो बाई.
बाई ग रिशवर पाहतो म्हणजे
तू मला म्हणली ना बापाच्या पोटाला असं.
तुम्ही बापाच्या पोटचे नाही हो, बसा ना जा ना.
नाही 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 म्हणजे का काय असं मी काय बिगर बापाच आहे का?
असं बोलले का मी?
हा
हा बरं जा, ठीक आहे, करून तर आणा, नंतर तर समजेल तुम्हाला एकाचे पोटचे.
बरं बरं. तुझ्या नाको टिचितो आणि टिचितो तुझ्या नाको
तुमच्या मांग आहे ना कुत्री सुद्धा येणार नाही, कुत्री
म्हणजे एवढं पोत आहे का?
एवढी एवढे पर्यंत आहे तुमचं आलं.
एवढं पोत मला म्हणजे कुत्री बार मग बार मला कुत्र्यामध्ये बसवलं का?
हा कुत्री कुत्री सुद्धा तुम्हाला हे हे करणार नाही. जा बघा,
बरं बरं बरं. तोंड दाखवणार नाही तुला मी, तिकडे आत्महत्या कर मग तुला तोंड दाखवणार नाही.
आत्महत्या नका करू, घरी या, घरी लवकर काहीतरी आणा मला खायला.
हां पाहतो पाहतो मी.
बायको करणार आहे कोण देणार आहे याला, मीच कशी तरी मिळाली. माया दिला आई बापानं नशीब फोडून दिला या माणसाच्या पदरे बांधून. काय डंगावर तो माणूस, एवढं काम करून पण मला म्हणतो दुसरी आनंद दुसरी आनंद. आहे का याच्यावाले जोर याच्यात? बोलले असती बघते ना मी, दुसरी आणतो का तिसरी आणतो, चांगलंच बघून घेते मी. चल बाई, मला निंबू सरबत करून पिऊ दे, कोण पिऊ घालल मला.
मी काय म्हणतो, तुला काय लागेल तसे पैसे घे, बरं आहे ना.
हा हा
तिच्या नाकच मला बाबाईने उठीच व्हायची.
मी सगळं देईल, पण मला ना मागाल तेवढे पैसे हातावर पहिला आणून द्यायचे.
पैसे घ्या बा, पैसे घेशील ना.
हा
पर बाबा मी मी सुद्धा म्हणतो बा, मी जे म्हणलो ते काम करून द्यायला पाहिजे सगळं.
सगळं
हां एकदम मोकळं आहे ना, फ्री ना.
एकदम मोकळं.
हां तिच्या रिशव काम करायचं, तिच्या रिशव, तिच्या देखता काम करायचं, देखता.
हा हा मग सगळं काम करेल मी.
चाल सध्या नाकोच टीचर तू.
असेल ना ती सटवी तुमची.
तुला काय करायचं, तुला काय जेवढं भांडतो तेवढं भांड, काय तुला काय कुदायचं तिच्या को.
या बरं का शब्द आहे, मला माझे पैसे भेटले नाही काही तर ठेपा धरल.
ऐ मी काय म्हणतो, त्याच्याकडे तुला दोन हजार रुपये होते ना, मागून अडीच घे,
अडीच नाही तीनची बोली झाली.
बरं तीन घे, पण हिला फार थंडच करून टाक.
हा
हां ध धडाड पाया पडले पाहिजे.
हा
चाल बरं,
टाइम आला तर तिथे झिंजच उपटते.
उपडले तरी चालेल.
चालेल का?
हां
कुठे?
चाल चाल मोर. अरे लय अवदास आहे ती, इतकी भांडकुदळ इतकी भांडकुदळ का माप नाही.
हा का? हे मोडकं घर आहे काय?
अंजले अंजले आण ना तांब्या भरून ना बाकीचा कुटका, बाकीचा बाकीचा कुटका तांबून आण ना.
आले का हिंडून फिरून आले? कवरला तांब्या भाकरीचा कुटका कोण आहे येडंबा?
बायको आणली ना.
कुठली बायको ही आता?
तुला काय करायचं कुठली? हां अय स
बाई कोण का तू सटवी डायरेक्ट आली इथं?
अय सटू बिटू बोलू नको.
सटू नको.
बोलू नको म्हणजे तू कस का आली मग?
हा तुझा नवरा आला तर माझ्या पाया पडत.
हा
माझा नवरा तर बिनलाजचाच झालेला आहे आता,
तिच्या पुढे तिच्या पुढे
हा
लाजच नाही राहिली
तिच्या पुढे मी नाक घसलं नाक असं.
ना घसला.
हा
हा
आणि तू पण यावा का बाई याच्या नादी लागून? हा तर नालायकच माणूस आहे.
बोली करून आणली बोली.
कसली बोली,
चांगला आहे, चांगला नवरदेव चांगला पटला तिला.
हा
कसली बोली करून आणली
मला तर म्हणली तुम्हाला काय लागत त्या मी तुमच्या अडचणी दूर करीन.
बाई? काय करावं बाई या माणसानं तर डायरेक्ट बायको आणली.
मग
हा डायरेक्ट बाई आणली घरी.
चला हो मधी,
तू तर म्हणली तू तर म्हणली ना बापाच्या पोटात बायको करून दाखव.
मधी यायचं नाही, मधी मधी
हा आबा आता नाही
आम्ही मधीच येणार आहे आता.
नाही यायचं नाही.
तो बोली केली बोली केली आम्ही चुकून
अहो तुम्ही का का बरं लाज सोडली? तुम्ही अवदस आणली
कुठं असू कधी
अय अवदसा बिवदसा म्हण नको, तुझाच नवरा सांगत होता माझी बायको म्हणे अवदसा आहे माझ्या घरातली.
मग काय बोलू मग?
इलक्ष इलक्षी मी आणली
असं बोलता का तुम्ही?
हा
आणि तू करकस करकस आहे.
हा आणि मी निघा घरी जा, जिकडून आले ना तिकडे जा.
हा
तिला बाहेर काढायचं म्हणे, तू चाल माझा
हा
हा जा.
संसार करायला.
तुझ्या डोक्याला तेच नाही ठेवणार,
हिला जिथून आणलं ना हिला तिकडं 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 हिला घर तिकडं बांधून द्या
ते डोकं झाकू घे.
हे मंगळसूत्र घातलं माझ्या गळ्यात, मंगळसूत्र.
इकडं.
हा डोकं झाकू घे डोकं.
हा तुम्ही तुम्ही ना माझं निदान माझं नशीब फोडलं तुम्ही,
तिला जर राग आला ना तू चमन करीन चमन केस उपटू उपटू.
तुम्ही माझं नशीब फोडलंय. जा तिकडे आता तिला तिला हिला घेऊन जा.
ओ आता काय करायचं?
या बाई या बाईला तिकडे घेऊन जा, तिकडे कुठेही घर बांधा बांधा आणि तिकडे राहा.
नाही काय नाही कुठे जायचं
नाही नाही, हे तर माझ्या नवऱ्याचं
नाही.
नाही माझं हे माझं आलं माझ्या नवऱ्याचं आहे,
आहे. कोणता नवरा?
बरं मी काय म्हणतो,
आता माझा नवरा झाला.
माझा माझा नवऱ्याचं आहे.
ऐ मी काय म्हणतो, नवीन प- पाहुणे आली ना तिला चहा भेटू.
हम्म. चहा ब्या ए बाई मी चहा ब्या नाही ठेवणार तुला, तू जाय तिकडे याला घेऊन जा नात्या.
चहा नाही प्यायचं मला,
मग
हा काही गरज नाही,
सरबत.
सरबत का?
गरज नाही, मी ठेवणारच नाही करणार पण नाही. ही अवदसा तू मग तुम्ही घरात घातली का?
सांगा बर का तिला अवदसा म्हणू नको.
अवदसा घरात का घातली?
ही पा किती मोठी
तो पाहिलंय का?
हा
अवदसा आहे.
तो माहिती का
तू माहितीये का म्हणजे काय?
एक घर तिच्या नावावर करून दिले मी येतानाच.
बाई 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 कुठलंच नाही ठेवलं ग बाई या माणसानी, घर पण नावावर करून दिलं.
आता व बाहेर
तू बाहेर लेख,
म्हणजे मला एवढा धक्का दिला का?
बाहेर लेख तू.
हा म्हणजे नावावर घरदार करून दिला.
आम्हाला जरा काही गोष्टी महत्वाच्या बोलायच्या गुलू गुलू.
चला मधी.
तुम्ही एवढा निर्दय का नाही हो मला नाही.
आम्हाला जाऊन दे म्हणजे आता तो कर नावावर करून.
होत तेव्हा न हा होत तेव्हा नवऱ्याची किंमत नाही केली ना, आता पाहिलं ना.
हा तेव्हा तर नवरा तिच्या आडवा बांधलेला होता.
तुम्ही तुम्ही या दुसऱ्या
चल चल मग
हा
बाईच्या नावावर करून दिलं घरदार.
सगळं जमीन जागा.
हो का हो तुम्हाला एवढी दया आली नाही का माझीवाली?
अरे तिच्या नावावर तर केलं तर केलं, पण तिच्या एक पोर तर काही घेऊन टाकलं.
आपलं सोन्या कुठे?
नाही नाही ही लई माही जीवाची
पण मी लग्नाची होती ना, का बरं तुम्ही असं केलं
आहे. हा, हा.
आता बसली डोकं आपटत.
माझ्यासोबत?
हा, तुम्हा तुम्हाला अशी कधी आधी कधी भेटली का?
हा तुम्ही
भेट का मला भेट.
तुम्ही असं का केलं माझ्यासोबत?
ये बाय ये बाय, आज आज कधी मला भेट.
ये अवदसा तुम्ही घरात घालून घेतली हो.
हा हा
माझ्या तर नशीबच फोडून
आता हिचं
हा बाय
टाकलं बाई, घरच्यांना पण नशीब फोडलं तर फोडलं, नवऱ्यानं फोडलं.
रडगा केवरच आलं. चला आता सरबत करा ना मला.
मी काय म्हणतो, महातान करतो सरबत.
हा चालेल.
हं? महातान सरबत करतो.
आ माझा विचार करा ना, मी कुठं जाऊ आता?
आता तू तू जाय मास ना मधी.
बाई का काय झालं बाई, काय मौनी केली का वा बाई तुम्हाला?
नवऱ्यावर.
तुझा नवरा नाही आता माझा नवरा आहे.
आणि माझा नवरा
आता तुझा नाही राहिला.
मग काय केलं तू असं बाई? डायरेक्ट तू घरात घरापर्यंत आली आणि घरात घुसली का
बाय बाय बाय.
या मला एकच ठेम घेतो आणि तुला आखा देतो.
बाई तू? ओ आओ मी ओ मी मी
तू तू तोंडा का बाई आमच्या
बाई ग काय निर्दय झाला हो बाई हा माणूस.
कसं खायचं?
गोड एकदम मसाला.
हां आता नाही काम करू,
पण मी काय सांगू बाई माझ्या घरच्यांना आता या माणसाला बायको आणली असं.
आता काय करू, हे झालं का लगेच हॉटेलवर जाऊ आपण.
हा आजची पार्टी ना
बाई ग, आओ अहो मी लग्नाची बायको.
हां मग लग्नाची मग आता मला काय सांगा,
अहो तुम्ही मला पन्नास लोकांमध्ये लग्न केलेलंय,
म्हणजे का काय मी का चोरून आणली काय?
मग तिला दहा लोकांमधून आणलं का?
नाही नाही नाही.
मला गंठन बनवणार आहे तुम्ही?
हा मग
अहो मी लग्नाची.
अगं आम्ही ना सत्तर माणसामध्ये बाईक नवरा बायको होऊन येलो, इष्टीत आलो ना, किती माणसं राहतो इष्टीमध्ये.
सत्तर लोकांमधून आणलं का तुम्ही अवदासाला?
हा हां इष्टीतच जमलं आमचं येत येतात.
बाई एसटीत जमलं. अहो काय तर लाज धरा हो, लाज धरा,
जाऊन दे पर आता माझा जोडा स्वभाव लागला बा का.
लाज धरा लाज.
हां फोटो तरी काढ आमचे, फोटो काढ फोटो काढ.
ऐका ना, आपल्या सोन्याला बोला ना,
मी माझ्या मी माझ्या आईला सांग
हां
सोन्याला घेऊन येऊ
नाही, तुम्ही माझं आहे ना काहीतरी बंदोबस्त लावून द्या, मला काहीतरी करून द्या तुम्ही आता.
अरे सो थांब, आमचं पोर येऊन राहिले, पोर येऊन राहिले, पोर मागून.
तुम्ही खूप शाल नाही मग आपल्या पोरांना बोलवा.
आहे आपलं नाही त्या आपल्या नाही आश्रमात पाठवू.
आहे ना आपलं.
आणि आहे नाही पोर चांगलं आहे.
म्हणजे माझी लेकरं आश्रमला आणि दुसरी अवदासाला.
आव जसं नाही,
मग
हा सांगून ठेवा.
लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मी.
अहो मेले तुम्ही, धडपडले तिकडं हो, तुमचं जाळ तिकडं, माझं नासाडा करून तुम्ही कधीच सुखी राहणार नाही.
हां
तुमचं वाटोळच होईल, मराल तुम्ही दोघंच्या दोघं. माझं वाटोळ करून तुम्ही कधीच सुखी राहणार नाही.
बाई पहा कशी श्राप देते.
मी काय म्हणतो, जे काम कर तू, चूल पेटव, आपण स्वयंपाक करू, मी भाकरी
हा
हा हा
करतो.
अहो अ तुम्ही बैल का बरं
थांब का थांब.
ऐका ना, मला चुला नाही
झाले?
अगं ते जेवेल नाही ना, ते जेवेल
येत.
तुम्ही बैल का झाले पण मला सांगा तुम्ही तुम्ही बैल का झाले?
नाही, जेवेल जेवेल नाही, ती जेवेल नाही.
का बैल झाले तुम्ही? तुम्ही बैल बैल का झाले?
पहिले स्वयंपाक करा, मला लय भूक लागली.
मी कुठं पाहिले, माणूस आहे.
तुम्ही इकडे या बर का.
अहो ऐका ना, मला लय भूक लागली.
अय बाई तू काय बाई थांब ना बाई, आम्हाला नवरा बायको बोलू दे
अहो लय भूक लागली.
अगं थांब ना.
बाई.
अहो लय भूक लागली मला.
नाही मी मला माझ्याशी बोलू बोलून घ्या तुम्ही.
आज
अहो ऐका ना, अहो लय भूक लागली मला.
तुम्ही आ ऐका, तुम्ही तुम्ही ऐका माझ्यावालं माझा.
थांब ना, थांब सांगतो, थांब,
हा
नाही का
उभे राहा उभे राहा. सांग
हा
हिचं नंतर ऐका, पण आता आपण थकून आलोय ना.
मी
हिचं नंतर नाही ऐका, ही आता आली आहे, मी आधीची आहे.
या बा या बाय मी तुला सांगतो, मी तुला आपण खरं पर इडून पुढं तो आम्हाला सगळं करून दिलं पाहिजे.
हा हा
टायमिंग जेवण, टायमिंग चहा, टायमिंग सरबत, सगळं काय टायमिंग होईल का तुझ्या ना, तरी मी काढून देतो. होईल का?
नाही मला आता ऐका ना, मी आता मी आता मी म्हातारी झाली मी.
नाही ना, मग हिच्याकडे राहतो, हिच्याकडे राहतो, नाही हिच्याकडे राहतो, नाही नाही.
ऐका ना, आता ना मस्त भाजी बनवा ना,
ऐका ना तुम्ही, ऐका ना, ऐका ना तुम्ही.
म्हातारी झाली तर मला कुठे मुख्य घ्यायचे, पण माणसानं
नाही ना
भाजी घ्या ना.
काय करायला लागत, टायमिंग करून द्यायला लागत.
आ, मी तुम्हाला चहा नाश्ता जेवायला देईल देईल द्या द्या काढून काढून.
मला फिरून बोलते परत.
नाही नाही बोलणार, काढून माफ करा, काढून द्या तिला, तिला काढून द्या.
हां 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 या बाय.
नाही बा, मी तुमच्या पाया पडते, द्या काढून द्या, काढून द्या, काढून द्या.
हां परत मी तो एक शब्द ऐकायचा नाही.
नाही नाही मी नाही नाही बोलणार, द्या काढून तिला.
जर परत फिरून बोलली नाही हे किंवा ते मी मी चार बायका घेऊन येईन.
आता चार बायका आणता का बाई, काय करावं आता?
नाही नाही चाल ग, चाल तुला काम लागेल, चाल.
चला.
ओ.
आता आता हिला काढून देतो ना का काढून नाही
ऐका ना,
हा, काढून द्या, काढून द्या.
नको देऊ? चल ये बाहेर चल. ये बाय तेवढे किती दिवस भरले.
आता आपलं ठरलेलं होतं पहिल्या दिवशी पाच हजार रुपये आणि एक दिवसाच्या घरात भांडण झाले ते पाच हजार दहा हजार रुपये झाले.
फोन पे नंबर
माझा का?
टाक याकडून तो सेंड करशील.
हा हे पहा, आता तुमचं पॅटर्न मला नाही माहिती ना.
धर ना, टाक ना.
हां हां
गेले का? या बाय असं आडनडीला सहकार्य करायचं आपलं लय भारी काम.
हा हा आता एकदम तिच्या डोक्यात भरलं ना, आता सुधरेलच ती.
हां आणि तुला आहे ना हजार एक वरून पण मारून दे तो मा बायकोला गुण दिल्याबद्दल.
हां हां चालेल, चला चालेल, येऊ का?
<clears throat> दिली बा तुझ्या करता काढून.
बरं झालं तुम्ही ते काढून दिले, पण आणलीच का बरं होती बरं?
तू तर म्हणे तुझ्या बापाच्या पोटचाच ना बायको करून दाखव ना.
चुकलं बाबा मायालो, जाऊ दे आता, बोलून घेतो.
मी मा बापाच्या पोटचा आहे, मी अजून तीन बायका करू शकतो.
चुकलं माझं आलं, द्या माफ करून, आता काय करू.
या बाय एवढं पड मी सांगा तसं वागायचं.
हो हा हा.
जिडं बस तिडं बस, जिडं उठ तिडं उठ. हं? मी म्हणलो घरातच हागायचं तर घराच्या बाहेर निघायचं नाही, नियम आहे आपलं तर.
म्हणजे आता घरात बी आगायचं,
मग आपलं बाथरूम नाही का
बाहेर जायचंच नाही.
घराच्या घरी बाथरूम आहे ना, बाहेर जायचं नाही असं.
हो बाबा चालेल, जसं म्हणाल तसं करल मी आता.
हां हां हां. आणि जर तुला काय गोष्टीला कानकूस केली का का आणलीच बायको
हम्म. नाही नाही, आता नका आणू.
हं?
नाही, मी आता आता तुम्ही जसं म्हणाल मी तसं करल.
मी तिला काय फारकत दिली नाही अजून, तिला फारकत नाही दिली मी.
फरकत नाही दिली.
तिला मी सांगितलं परत तुला न्यायला येतो, आमचं आमचं मिटलं.
हां, असं सांगितलं. हां
मग तिचं पोराचं आहे ना ते पो- तिला मोठं पोर आहे, बारावीला शाळेत आहे तिचं पोर.
हां. बरं तुम्हाला काय म्हणते, तुम्ही असे उद्योग करताच का?
नाही मला मो मग मला ती हौस आलती ना बायको करायची तुझ्यामुळं असं.
हा, हौसासाठी केली तुम्ही बायको, पण अं, कसं आहे, ती पण एक बाईच आहे ना.
आणि हा पण मग आता मी एक माणूसच आहे ना.
बरं मी तुम्हाला आता एक अं, करते, अं, शेतात जाते, कांद्याची पात आणते.
शेतात नाही तू ब- ते बोंबील आणले, बोंबील मोड दोन चार, मी आलो नाईन्टी घेऊन.
मग हाव बाई करते. नाईन्टी बाई वो, या माणसा बाहेर का मरती व मी.
मला टेन्शन किती टेन्शन टेन्शन आले मला तवर बॉम्बल्याची भाजी बनव.
अं, आव, या लवकर. कुठ?